कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे एकविसावी जयंती महाविद्यालय आणि वाशी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. महाविद्यालयामध्ये डॉक्टर कर्मवीर मामासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून त्यांना अभिवादन करण्यात आले.
यावेळी लेझिम, झांज पथक, वारकरी संप्रदायातील वेशभूषा, जुने खेळ अशा विविध उपक्रमांनी वाशी शहरात फेरी काढून उत्स्फूर्त आपल्या कलेचे प्रदर्शन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, वाशी नगरपंचायतच्या नगराध्यक्षा विजयाताई गायकवाड, उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, भाई उंदरे, सीडीसी सदस्य मच्छिंद्र कवडे, गटनेते नागनाथ नाईकवाडी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक पाटील यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक विश्वास चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्याम डोके यांनी मांडले. या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त शहरातील ग्रामस्थ, महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.